मित्रांनो, ही वासरू बघताय आपण, वासरू बच्चाच आहे, पण वासरू जाईल तिथं फायनलला राहते. जरा इकडून पण ह्या अँगलनं दाखवा वासरू. शरीर बघा वासराचं मित्रांनो, वासरू एक नंबर आहे. आत्ताच्या ह्या घडीला मित्रांनो अशी वासरं कमी बघायला भेटते ती, कमी दिवसात जास्त यश. मालक कुठे आहे त्याचं? तुम्ही मालक आहे का? मित्रांनो, ही मालक आहे ते. हे कुठून वासरू घेतलेलं?
ही आम्ही वाखरीच्या बाजारातून घेतलेलं.
हम्म.
एक वर्ष वर्ष सव्वा वर्ष झालं असेल घेतलेलं त्याला.
हम्म.
आणि ते घेतलेलं, दोन घेतलेली, त्यातलं एक ही ठेवलं आणि ते एक होतं ते दुसरं दिलं.
हम्म. हम्म. काय करता तुम्ही व्यवसाय?
व्यवसाय शेतीच.
हम्म.
हम्म.
मग शेती बघून मित्रांनो बघा त्यांचा ह्यो नाद चाललाय. आता गरीब सामान्य शेतकऱ्याचा नाद राहिला नाही किंवा दादा, तरी तुम्ही करताय.
नाही नाही करायचं त्याला काय भेटते ते आपल्याला, अं, म्हणजे आपल्या ओळखीचे ना पहिल्या बाबा पैरं बिरं आपण वायदी बिदी काही कोणाला देत नाही आपण.
हम्म. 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 पण आत्ताच्या ह्या सध्याच्या काळात अं, वायदीशिवाय काय चाललं नाही की.
नाही चालत मग असंच आहे ना, मग मोठ्या पायऱ्यात शिराच भेटत नाही आपल्याला.
हम्म.
कुठे आता ही खालच्याच पायऱ्यात पळायला लागते ना मग.
हम्म.
आता एक नंबरातला बैल घालायचा म्हणला तर त्याला कुठनं पैसे द्यायचं?
हम्म.
आपलं हाय असंच ठीक आहे.
मित्रांनो सामान्य हम्म.
पळायचं, अंधारातलीच बैल घेऊन पळायचं.
हम्म.
पण उजेडातला बैल घालायला गेलं तर वायदी लागणार, त्यापेक्षा आपला अंधारातले बैल घेऊन पळायचं.
हम्म. पण ह्या वासराला मी बघतोय हा, हे वासरू जाईल तिथं चांगलं पळतं, पळ चांगलं आहे वासराचं.
हो, त्याचं काय आहे, त्याला म्हणजे दोन्ही खांदी आतला बैल कुठला पण चालतोय, ती काय बाहेरनं पळतं, त्याच्यामुळे दोन्ही खांदी बाहेर आतला बैल असला ना स्पीडचा तरी चालतंय.
हम्म. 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 हम्म.
आणि अशी आहे ती बरीच म्हणजे बाबा अंधारातली की बाबा ज्यांना पैरे भेटत नाही तर असंच बैल आपण हुडकून काढायचे पळायचं त्यांच्यावर.
हम्म. हम्म.
आता हे पायरा असंच झाला आजचा पण चांगली पळाली गाडी.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, ह्या क्षेत्रात असे पण लोक आहेत की अंधारातली बैल घालून आज ती फायनल राहिले ती, म्हणजे चार पाच नंबर तीन नंबरची बैल घालून पण फायनलला राहू शकतो की.
राहू शकतो की, राहू शकतो की, नियोजन तसं पाहिजे आणि नशीब पण पाहिजे स्टार.
हम्म. हम्म.
कधी कधी नशिबा पण जरा हे आहे.
आता तुम्ही सांगितलं नियोजन तसं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे? किती दिवसाचा अनुभव आहे तुमचा?
नियोजन काय आता बैल तसा पायऱ्याला भेटला पाहिजे आणि आपल्या नशिबात की बाबा गाडी स्टार कुठं लागते, कुठल्या सीमेत लागते, कशी लागते, तास कुठे येते कसं, ते तो, तो पण स्टार पाहिजे आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
नाहीतर कुठे एखाद्या वेळेस उलट्याच खांदावं लागते किंवा कडाला लागते, असं असते.
हम्म. हम्म. हम्म.
असं आहे ना.
आता ह्या वासराचं काय वैशिष्ट्य सांगचाल, ह्याची जात किंवा ह्याच्याकडे बघितलं तर हम्म.
म्हैसूर क्रॉस मध्येच आहे. हो, हे म्हणजे घेताना आम्ही गाडीतलंच घेतलं घेतलेलं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही घेताना दोन घेतलेली, दोन्हीतले एक तो दिला आणि हा ठेवला.
हम्म. हम्म.
दिला म्हणजे तो पण चांगलाच होता.
वासराकडं हम्म.
मी त्यांना जे पार्टी आलेली त्यांना सांगितलं तुम्हाला कुठला आवडेल तो न्या. त्यांना तो आवडला, तो दोन घेऊन गेले ते. म्हणजे व्यवहार झाला.
मित्रांनो बघा वासरू ही त्याच्या नजर अशी हरणागत सारखं टावकरलेलं वासरू आहे.
हो <laughs> जरा आहे त्याच्यात.
भविष्य उज्ज्वल आहे या वासराचं.
हो होणार की. आता ते त्याच्या पुढचं आता भविष्य काय सांगता येत त्याचं, म्हणजे बाबा पैरे कसे भेटतात काय त्याच्यात.
आता मला सांगा.
आता ही आलंय म्हणजे आता कसं झालंय, मुंबईत होता कोण म्हणजे मित्राकडेच होता, मुंबईत होता.
हम्म. हम्म. हम्म.
आता ती जरा पाठीमाग देवाला आम्हाला म्हणजे न्यायचा होता बैल, देवाला न्यायला नव्हता म्हणून बोलवलाय, परत त्यांच्याकडेच पाठवणार आहे.
हम्म. ह्या वासराला कसं पैर करता हो? कारण अं, तुम्ही बाहेर काढले की वासरू.
त्याचं कसं आहे माहिती आहे का, वासरासनी असा समान माता लागला पाहिजे तेव्हा गाडी पळती.
हम्म.
असं म्हणजे खालीवर माता झाला की गाडीला एवढा ग्रीप नाही लागत ना.
हम्म.
बैलाच्या उडीत आणि अं, वासराच्या उडीत फरक पडतो.
हम्म.
त्याच्यामुळं समान मात्यानं जेवढी गाडी पळल अशी आम्ही गाडी पळवतो.
मग तुमच्यासारखे सर्वसामान्यपणे ह्यो नाद केला तर नंबरात राहू शकते.
राहणार की, त्याला काय राहणार, नियोजन तसं असल्यावर राहणार की, नियोजन पाहिजे ना तसं.
हम्म. वासराला ह्या पुढं आता टिकवून जर पळवायचं असेल कायम नंबरात तर कसं केलं पाहिजे नियोजन?
ते आता टिकून पळायचं असलं दहा दिवसाच्या पुढेच पळवलं पाहिजे.
हम्म.
सारखं बाबा पळतंय म्हणून पळवलं तर त्याला काय उपयोग नाही ना त्याचा.
हम्म.
मग ते काय चार महिने पळल, परत कशाला पळतंय.
हम्म. ह्याला किती दिवसात बाहेर काढतो?
आता बाबा मुंबईला होतं तिथे एक दहा दिवसातनच जायचं पळायला.
हम्म.
आता इथं आणलंय, आता आम्ही आज पळालोय, अजून आता दहा दिवसांनी एखादं मैदान करायचं, नंतर ती तिकडेच पाठवायचे मग.
हम्म. हम्म. मित्रांनो मी ही वासरू मागच्या वेळेला पण बघितलेलं, वासराचं भविष्य दिसतंय कारण वासरू चांगलं पळतंय. ह्या वासराकडे मी मागच्या वेळेला मायणीत का कुठेतरी ही वासरू बघितलेलं ला, हा त्यावेळेस पण ही वासरू चांगलं पळालं.
निमसोडमध्ये निमसोडमध्ये हो, तेव्हा पण चांगलं पळालं, तेव्हा तर पहिलंच मैदान होतं त्याचं आणि नशिबानं गाडी पळाली चांगली राहिली तेव्हा पण.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर काय मुंबईलाच पाठवलेलं आम्ही.
बघा मित्रांनो खरंच एखादं जर पळणाराच बैल असेल तर त्याचं लहानपणीच दिसतं की पुढं काहीतरी नाव करणार आहे. काय नाव ठेवलंय त्याचं?
त्याचं नाव गुरु आहे.
हम्म.
ती अं, ग- ह्याचा गुरु नाही का सुंदर बरोबर पळत होता बघा, ते स्टार्टिंगला इथं पळायला आणि त्याच्या कपाळावर सगळं तसंच होतं, म्हणून याचं पण नाव गुरु ठेवलेलं आम्ही.
हम्म. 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 आता कुठल्या नावानं गाडी पळते गुरुची?
गुरुची आज त्या पैरकराच्या नावावर आहे.
हम्म.
तर गुरुची गाडी अं, <clears throat> कुमारी श्रद्धा गार्गे खरशिंगे म्हणून, हा एकविरा प्रसन्न जानुबाई प्रसन्न श्रद्धा गार्गे खरशिंगे या नावावर पळते.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही वासरू कुठल्या मैदानात पुढच्या दिसेल किंवा किती दिवसानंतर काढचाला? कारण आता आज गुलालात राहिलंय.
हां, आता जमलं तर एखाद्या वेळेस अकरा तारखेला काढणार आहे.
हम्म.
म्हणजे आता हाय जरा कमी गॅप, पण अकरा तारखेला मैदान आहे तिथे राहण्याला एखाद्या वेळेस तिथं काढणार आहे.
हम्म. हम्म.
अं, नाही झालं तर मग डायरेक्ट मुंबईला जायला एखाद्या वेळेस.
बघा मित्रांनो, अशी बैल घडतात, असे मालक असतात अनुभवी. कमी वय आहे त्यांचं पण अनुभव मोठा आहे. गॅप देऊन गॅप देऊन जर बैल काढला तर बैल पाच सहा वर्ष कायम गुलालात राहू शकतो.
हो,
तुम्हाला ह्या वासराचं भविष्य उज्ज्वल दिसतंय. तुम्हाला पुढच्या नियोजनासाठी मी शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.